जनलक्ष्मी cooperative bank limited Nashik schedule बँकेची 49वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. दिनांक 8 सप्टेंबर रोजी नेहरू गार्डन शेजारी सायखेडकर नाट्यगृह, नाशिक येथे जनलक्ष्मी cooperative bank limited Nashik schedule बँकेची 49वी सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. 50व्या वर्षात पदार्पण करणाऱ्या बँकेचा आजपर्यंतचा कारभार बँकेचे संस्थापक अध्यक्ष माधवराव बळवंत पाटील आणि लोकनेते उत्तमराव एरिया कांबळे यांच्या प्रयत्नांमुळे प्रगतीपथावर आहे आणि आज बँकेवर पदाधिकारी असलेले बँकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष भालचंद्र माधवराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बँकेची 49वी सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. यामध्ये आजपर्यंत बँकेने दिलेले कर्ज, भाग भांडवल आणि नफा तसेच ठेवीदार आणि सभासदांच्या हितासाठी बँकेने केलेल्या कामाचा आढावा घेण्यात आला. या प्रसंगी सभासदांच्या वतीनं सूचना देखील करण्यात आल्या. यावेळी सभेचे प्रमुख पाहुणे धुळ्याच्या खासदार शोभाताई बच्छाव आणि दिनेश बच्छाव यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. तसेच बँकेच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. ही संपूर्ण सभा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी बँकेचे अध्यक्ष भालचंद्र माधवराव पाटील, उपाध्यक्ष समीर उत्तमराव कांबळे आणि सर्व संचालक मंडळाचे सभासद सदस्य आणि व्यवस्थापन मंडळ यांचे सहकार्य लाभले.
आज रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी आपल्या नाशिककरांच्या जनलक्ष्मी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. त्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या बँकेस माननीय सन्माननीय खासदार शोभाताई बच्छाव आणि डॉक्टर दिनेश बच्छाव हे आपल्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्यांनी बँकेत शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्या बँकेची आर्थिक स्थिती मी आपणास नमूद करतो. आपल्या बँकेचं भाग भांडवल म्हणजे शेअर कॅपिटल 10 कोटी 20 लाख रुपये असून त्यानंतर सभासद संख्या 36,700, तसेच सभासदांच्या ठेवी 167 कोटी 42 लाख, तसेच आपण कर्जदारांना कर्ज 85 कोटी 44 लाख रुपये दिलेलं असून आपल्या बँकेचं खेळतं भाग भांडवल 234 कोटी रुपये आहे. तसेच बँकेला चालू वर्षी ऑपरेटिंग प्रॉफिट हा 2 कोटी 15 लाख रुपये झालेला आहे. तसेच आपल्या बँकेची गुंतवणूक 127 कोटी 90 लाख रुपये आहे. त्यामुळे बँकेची आर्थिक परिस्थिती अतिशय भक्कम आहे. एवढंच मी या या प्रसंगी सांगू इच्छितो. धन्यवाद.
जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेची 49वी सर्वसाधारण सभा आज परशुराम सायखेडकर नाट्यगृह येथे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. सभासदांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि आपले बहुमोल मार्गदर्शन हे डायरेक्टर बोर्डाला आणि याला केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व सभासदांचे आभार मानतो. ज्या ज्या काही सूचना आल्या, ज्या ज्या काही लेखी पत्र आले, त्यावरती डेफिनेटली विचार केला जाईल आणि तो विचार करून त्याच्यावरती ठोस पावलं ही उचलली जातील. बँकेची प्रगती बघता एक नवीन उत्साह सर्व सभासदांमध्ये आहे आणि तो तसाच राहावा, असंच प्रेम बँकेला मिळत राहावं. सर्व सभासदांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार. Thank you.
Janalakshmi cooperative बँकेच्या आजच्या 48वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आदरणीय चेअरमन साहेब, उपचेअरमन आणि सर्व आमचे सन्मान्य संचालक मंडळ यांनी जो काही बँकेचा वर्षभरातला ताळेबंद असेल किंवा वर्षभरात बँकेने काय काय कुठल्या कुठल्या कामकाज केलं त्याबद्दलची माहिती सर्व सभासदांना दिली आणि सभासदांनी पण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आम्हाला सर्वांना सपोर्ट केला आणि सर्व विषय मंजूर केले. त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचं आणि सभासदांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
तर मी वार्षिक सर्वसाधारण सभेची मंजुरी लागते, त्यासाठी ती आम्ही मागत आहोत. धन्यवाद. विषय क्रमांक 5 त्या संदर्भातच आहे. 2024-25 पुढील वर्ष आर्थिक वर्षासाठी समावर्ती लेखापरीक्षकाची नियुक्ती करून लेनदार ठरवणे. त्यासाठी आपण चालू वर्षी, म्हणजे येणाऱ्या वर्षामध्ये आपण भालचंद्र कर्वे अँड असोसिएट्स यांच्याकडे ऑडिट करणार आहोत आणि आपण सर्वसाधारण सभेने त्यास मंजुरी द्यावी. विषय क्रमांक 6, 2024-25 आर्थिक वर्षाकरता संचालक मंडळाने मान्यता दिलेल्या अंदाज पत्रकास मंजुरी देणे. आपण दरवर्षी आपल्या बँकेचा हा बिझनेस हा स्टेबल आहे, म्हणजे गुंतवणूक असेल, ठेवी असतील, कर्ज असतील, ह्या सर्व, कारण की एवढ्या स्पर्धात्मक युगामध्ये आपण हे सर्व मेंटेन करत आहोत आणि याचं सगळं श्रेय आपल्या सर्व सन्मान्य सभासद बंधू भगिनींचं असेल. मी असं त्यात विशेष आभार मानतो.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar, Nasik.